आज या ठिकाणी साईबाबा देवस्थान आळंदी मार्ग या मंदिरामध्ये आज सकाळपासूनच धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अनेक भक्त हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते या उत्सवाचा आनंद घेत आहेत. आज दुपारी 12 वाजता रामललाचा जन्म झाला. या निमित्ताने आज एक सनातन धर्माचं एक मोठ्या प्रमाणात आम्ही स्वागत केलेलं आहे आणि प्रभू राम इथं या ठिकाणी आलेले आहेत. उत्सवामध्ये साईबाबाबरोबर प्रभू रामांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि फार आनंदामध्ये सर्व भक्त लोक या ठिकाणी या उत्सव सोहळ्याचा आनंद घेत आहेत. आणि गेले 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत तयारी केली जात होती. कालपासून या ठिकाणी अखंड पारायण त्याचं आयोजन केलं होतं. आज सकाळी 7 वाजता त्या पारायणची समाप्ती झाली आणि कालपासूनच आम्ही ह्या उत्सवाचा आहे ना आनंद घेत आहोत आणि भक्तांनी त्याचा आहे ना आनंद आहे ना हा चेहऱ्यावरती जे आनंद व्यक्त करत होते, तर त्याचं फार एक मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही इथं या ठिकाणी ते पाहायला मिळतं.